सुटला पहिला गट सुटला श्रावणी यात्रा आणि मी आयोजित केलेला गट क्रमांक या मैदानाचा एक सुटला एक सुटला एक बाद झाला आणि एकटाच फळतोय ज्या बैलानं अखंड हिंदुस्थानात या ठिकाणी नाव केलं असा आणि त्यांच्या सोबत पळतोय ज्या मालकाचा आज वाढदिवस आहे त्या मालकाचा साई गट क्रमांक एक चा निकाल एक चा निकाल आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी नासाहेब नाथसाहेेठ धुमाळ सुजगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाच चा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहली उजवीला पाहला नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुजगाव संतोष शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात कडा ओवले यांचा अक्रम हिंद केसरी एकादशम हिंद केसरी बकासूर पाहला आणि त्याच्याबरोबर आज या बैल मालकाचा वाढदिवस आहे समाजसेवक संतोष तोड़कर ठाणे विठावा यांचा या ठिकाणी अकरा क्रास साई पाला साई आणि बकासूरची सुंदर अशी गाडी